तर आम्ही आहे एका नवीन जागी नेहमीप्रमाणे चूल हॉटेलमध्ये सोलापूरला जाताना.
हम्म.
तर असं आम्ही कुठे हिंडालो ना, काहीतरी आणताव तर नाहीतर काहीतरी फिरायचं जाताव, दोन्हीपैकी काहीतरी करताव आपण.
हा, त्याशिवाय असं कुठं जेवायला पण येत ना आणि काय कुठं बाहेर एवढं फिरत पण नाही.
हा हा हा
पण काय तर कारण असलं ना हमखास.
तर आता लय मोठं कारण आहे. तर आम्ही लय दिवस झाले एक वस्तू हुडकत होतो. वस्तू म्हणजे एक प्राणी हुडकत होतो.
हम्म.
हुडकून हुडकून बेजार झालो, पण चांगला प्राणी काय भेटेना. पहिले दोन मांजरं, एक तर मांजर मांजरानं ती चावून चावून बेजार केलं. दुसरी दोन मांजर गेली निघून कुठतरी. गावठी मांजराचं काय होतं माहिती आहे का, जरा गोठाळतंय. त्यांना जर बाहेर सोडलं तर ती दुसरी मांजर चावून जाते ती, आणि गावठी मांजर घरात थांबत नाही ती, ती सारखी बाहेरच पळते ती.
हम्म.
तर आम्ही घेऊन आलो असा एक प्राणी. तर एक मस्त आर्चीच्या घरी कॅट आहे का, आर्चीच्या घरी, आर्ची रिंकू राजगुरूच्या घरी.
हा, रिंकू राजगुरू.
तर तिचा कॅट बघून, तिची माया लावलेली बघून आम्ही पण कॅट घेऊन आलो. तर आमचं कॅट त्याला तुम्हाला दाखवतो कसं जंकी पंकी. ये इकडं.
मी पण आहे काय?
हा मग ये की अगं.
ही बघ आमची डॉली.
हे आमची डॉली.
आम्ही जर डॉली म्हणायला लागलो, पण आम्ही अजून नाव ठेवलं नाही, पण आम्ही म्हणालो.
डॉली ए डॉली ए डॉली हा का या आहे पर्शियन कॅट. कसलं म्हणून पर्शन पुर्शन म्हणते त्याला. तर ही आमची डॉली.
डॉली
ए डॉली.
डॉली
हो तिला डॉली नाव पार झालं शिवाने आता.
आणि ही पण घेतले.
हा हा आणि हे पण राहिलं. ही तोता मैना घेतलेली आहे.
राजा राणी
राजा राणी का तोता मैना? ए ए ए माकडे आहे ना.
ही लाणी आता जी दाखवायला ना तुम्ही ते लाणी आणि मागचं हिरवा राजा
हा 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 राजा आहे ना.
हम्म.
तर हे दोन पण घेऊन आलो आम्ही का नाही शिवाने?
राजा राणी.
कसं करायला बघा तो का, दोन हात पुढे केले मोहर बघायला लागले.
झोपलंय हे डॉली. तर हे बघा, तर खुशा कुठे गेला?
गपकी तसं करू नका. खुश होतो का?
तर हे आमचा खुशा इथं आहे खेळायला. ए खुशा माकडे इकडे चल लवकर ये इकडे. ही झोका आणला म्हणून झोका खेळायला. तर आम्ही जात जात जेवायला थांबला होता इथं. तर ही कॅट दाखवा म्हणलं तुम्हाला का नाही ग? चांगलं आहे ना? एक नंबर.
हम्म.
या या घरासारखं चांगलं आहे होय. नाथखोळा चांगली आहे का मांजरी?
गप बाळा.
आय एक नंबर.
ए लय भारी.
आता नाव काय ठेवलंय?
डॉली.
डॉली ठेवलं म्हणा होय.
पप्पा हे जात पाणी आहे, ह्याच्यात खायला आहे.
हा ह्यांचं पण नाव ठेवून टाक चल.
राजा
राजा राणी ठेवलं की
हा राजा राणी ठेवलंय ना? शिवानी ठेवलंय.
राजा राणी आणि ही
डॉली.
शिवानी कोण ठेवलंय?
डॉली.
तो ठेवलंय ना? हा
आईनं मी ठेवलंय राजा राणी आणि डॉली.
होय. तर आता ह्याचं बघा, आता आम्ही लई भारी सांभाळ करणार आहे नाथखोळा. तर होय का नाही का डॉली?
हा आणि पोपट पोपट लय एकदम लय दिवसांनी आणलाय.
डॉली हा हा लई दिवसात आणलंय ना डॉली. एक बाय बाहेर जरा, एक बाय.
नको बाहेर नको.
हम्म माई मी काढतो, माई मी ठेवतो.
बाहेर बोलू का त्याला?
हा ये एक बाय, ये एक बाय माझी पिलो माझा कुत्ता.
काढू का बाहेर?
हा हा तर हे बघा, हे असं दिसतंय एकदम चिकन चिकन का नाही बा? बाय बाय माझी कुत्ते. तर ही वरडत नाही काय नाही, एकदम शांत बसते माकाडा का नाही माझी पिल्लू. डॉले डॉले माझी बाकल माझी कुत्ते, तुझी माया करतो लय हा बरं का डॉले, माया करतो तुझी. तुला हे आम्ही फिमेल आणली कॅट, मांजरी नाही तर हिची पिली झाली, पिली पण बघायला मिळतील, पण त्याला लय टाइम आहे का नाही पिल्याला. मी पण पिली विकणार एक एक, <laughs> गेले पैसे वसूल करणार. डॉले ओ माझी कुत्ते लय माया लावते लेकरू, आणल्यापासून काय कडकड करत नाही, वळवळ करत नाही का नाही डॉले. हम्म चला जाऊन बसा आतमध्ये, चला चला जावा जावा जा, चला जावा आतमध्ये, आपल्या आपल्या जाग्यात जावा जावा. जाते का बघू, इकडे इकडे जावा, घरात घरात जावा, घरात जावा जावा. हा बसा. तर ही आहे बघा अडीच महिन्याचा मांजर आहे का नाही ग?
हा.
अडीच महिन्याचा मांजर आहे, लय बी मोठा नाही बारका आहे, पण ती खाऊन पिऊन ना त्याचं चिकन बिकन त्यांचा लय काय काय बिस्कुट फिस्कुट असतंय, ते खाऊन खाऊन मोठे झाले ती. आमचं मांजर कसं वाटलं सांगा होय. चला आलं जेवण पण आलं, चिकन लॉलीपॉप आलं. बैठो नाथखुळ्यामध्ये. ए पळा ये लवकर या लेकरांनो. हा डॉले तुला नाही बस तशी जा, तुला नाही खायला. औ. तर चला अजून येतो आणि आम्हाला सांगा आमचं मांजर कसं वाटतंय कमेंट करून. आता नवीन काय तर प्रयत्न केलाय बरं का, बघू आता सक्सेस होतंय का नाही. तरी आम्ही पण चांगलं सांभाळण्याचा प्रयत्न करेल, त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करेल. प्राण्यांना जीव लावायचा. आपलं गार्डन कसं लय मोठं आहे, मग गार्डनमध्ये आपल्याला त्याला सजवायलाच काय नव्हतं. मग आता दोन पोपटा घेऊन आलो तसले पक्षी आणि एक मांजर घेऊन आलोय सध्याला. तर तर गार्डनमध्ये अजून शिक्क बिक लावणार आहे मी, त्यात खायला ठेवून पक्षी पाळणार आहे आता. म्हणजे बाहेरचे पण पक्षी चिमण्या बिमण्या आले, जरा कबूतर बिबूतर आले, म्हणजे जरा गार्डनला शोभा येते ना आपल्या, सगळं मोकळं मोकळंच आहे. तर बघूया आमचं मांजर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
चला तर गाडीत घेऊन जाता होता. काय तुम्हाला सांगायचं आहे, गाडीमध्ये व्हिडिओ मी एडिट केला म्हणजे शूट केला आणि त्याचा आवाजच गेला निघून. काय त्याच्या आईची पंचायत उठली वर्षा आहे. तर बघा आता मांजर आता लय भारी आहे आमचं, गाडीत बसले मस्त निवांत आहे का. कसे आहे इथं नाव पण ठेवलं आहे मी डॉली. डॉली एक डॉली बा इकडं. कसं आहे का पिल्लू, छान आहे का? एक नंबर आहे.
हम्म, एक नंबर.
ए पांढरे शिपट आणि का नाथ खोळा.
डॉली डॉली आपण नाव ठेवलंय, पण त्याचं नाव पण सुचवायला सांगायचं कमेंट मध्ये.
आम्ही हां सांगा आता तुम्ही, चांगलं वाटतं. आम्ही तर डॉली शोधलंय. तर कसलं गोंडस दिसते बघा. आता गाडीत घेऊन चाललो आम्ही. शिवानीला पण लय आवडले, शिवानीला लय नटारले. आम्ही इतके दिवस गावठी मांजरं सांभाळत होता बरं का, पण ती काय करायची, बाहेरच पळते ती, अशी घरात बसत नाही ती इंग्लिश मांजरासारखी. मग ती काय तर बाहेर आमच्या दोन दोन बोकायचं, मग ती बोकं त्याला चावतं सारखंच. ते काय घरात बसतच नाही ना गावठी मांजर, सारखं बाहेर पळते अंधारात किड्या मुंग्या खायला. हे कसं किड्या मुंग्या खात नसल्यामुळे घरात बसत चांगलं. ते चावून चावून त्याला मांजर खराब करून टाकली. मग आता म्हणलं आम्ही जरा इंग्लिश मांजरचं आणावं, त्याशिवाय जमत नाही. तर आता घेतले आता गोंडस मांजर, आता आता जायचं घरी मस्तपैकी. आणि बघू आता निगा कशी राखायची का राखायची, जरा माहिती पण काढायची. दोन पोपटं पण घेतली ती. पोपटं म्हणजे वेगळं पक्षी आहे ते जरा कसं तरी. तो का कसं खेळतोय आहे का पोपटा संघ.
लव बर्ड म्हणते.
लव बर्ड म्हणते त्याला, लव बर्ड. तर लव बर्डाचा आता जास्तीत जास्त लव बर्ड वाढवतो आता. आणि बघू आता मांजराचं कसं काय होतंय. चला जाऊया आता.
तर चला, तर आता आम्ही आलो घरी. हे बघा आहे का. आणि आता आमची डॉली बाहेर काढू हा. हे डॉलीला आम्ही ठेवलं आतमध्ये. तर आपल्या घरी स्वागत आहे डॉली. हा असू दे. चला डॉली मॅडम, चला या आपल्या आपल्या घरी या बाय. हा हा राहू दे, सरक सरक सरक. तर हे बघा डॉली आली.
हो की बाबा.
डॉली ये बाई. हा हम्म. हे बघा आली.
काय खाली खाली काय
तर हिनं शी शू केलाय, कार्यक्रम केलाय डॉलीनं आलेला.
डॉलीनं कार्यक्रम केला.
गाडी तर तिला सोडलं नाही ना कुठं, ते तिचं जे जजमेंट वेगळं असते.
हा केलाय आणि मोठी करून टाकली
हा तर डॉली आपल्या घरात स्वागत आहे तुझं. तर ये बाहेर, चल या ये, चल ये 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 पडदेशी.
डॉली.
हा, या या गासा.
माझी बाई गाई
हा डॉली बाय, स्वागत आहे आमच्या घरात तुझं.
त्या त्या
हा, सोड सोड, गु लागलाय. तर डॉली स्वागत आहे घरी. हा हा. आता खेळायचं, आता जागा लय इथं.
यो.
गा गा गा, त्याला सोडून, त्याला सोडून. तर चला डॉली खेळती, हिला खेळू दे आता.